आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. सूरज फाउंडेशनचे संस्थापक माननीय श्री प्रवीण सर लुंकड यांच्या मातोश्री कैलासवासी बबीताई सुरजमलजी लुंकड यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार पालवी संस्थेच्या संस्थापिका मंगल शाह यांना प्रदान करण्यात आला. वितरण समारंभ ललित कला अकॅडमी, सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी बबीताई लुंकड यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सूरज फाउंडेशनचे संचालक माननीय श्री प्रवीण सर लुंकड यांनी केले. कार्यक्रमादरम्यान पालवी प्रकल्प चित्रफीत तसेच पालवी संस्थेतील विद्यार्थ्यांकडून भारत सीमेवरील सैनिकांच्या संघर्षाचा नृत्याविष्कार सादर करण्यात आला. मंगल शाह यांनी आपल्या मनोगतातून पालवी संस्थेचा परिचय करून देत HIVसह जगणारी बालके व महिला आमच्या संस्थेत स्वाभिमानाने व आनंदमयी जीवन व्यतीत करीत आहेत. त्यामुळे आमच्या पालवी संस्थेस भेट देणाऱ्या व्यक्तीस जगण्याची एक नवी उभारी नक्कीच मिळेल. यासाठी आपण एक वेळ आमच्या संस्थेस भेट द्यावी अशी आशा व्यक्त केली. समाजभूषण पुरस्कारात देण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचे वाचन नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे मुख्याध्यापक माननीय श्री अधिकराव पवार यांनी केले. पुरस्काराचे स्वरूप व रोख रक्कम 25,000 रुपये, सन्मानपत्र, मानचिन्ह असे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवम प्रतिष्ठान घारेवाडीचे संस्थापक डॉक्टर श्री इंद्रजित देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी आईची महती सांगत असताना आईचे व्यक्तिमत्व व आपल्या मनातील आईचे स्थान कसे असावे हे अनेक उदाहरणातून स्पष्ट केले. कार्यक्रमाचे आभार इंग्रजी माध्यमाचे उपप्राचार्य श्री प्रशांत चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन श्री यशवंत तोरो, संस्थेचे सचिव श्री NG Kamat, संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागनीस, कृष्णा व्हॅली क्लबचे सदस्य श्री वसंतकुमार मिरजकर, शिवसेना जिल्हा संघटक श्री बजरंग पाटील, रजपूत स्कूलचे संस्थापक रजपूत सर, पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर, संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.